मी त्या दिशेने येत होतो. काय दिसलं तुला अर्जुना? मला ना नुकतीच व्यालेली गाय आणि त्या गाईच्या त्या गाईचं वासरू त्या गाईला लाथा मारत होतं. अर्जुना तसंच आहे, कलियुगामध्ये अशी मुलं होतील की स्वतःच्या आईबापाला सुद्धा लाथा मारतील. सज्जनांनो, शिवराय फिडल, सज्जनांनो, या जगाच्या पाठीवर का विसरलोय आपण की या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणारा पांडुरंग परमात्मा तो सुद्धा आईच्या सेवेमुळेच प्रगटलाय. या जगातलं सगळ्यात मोठं तीर्थ आहे आई, मायबापासारखं जगात तीर्थ नाही. स्वामी तिन्ही जगाचा, आमचे भोजेकर सांगतात, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. जगाचा मालक आई विना भिकारी आहे. मी पुढे बोललंच बोलणारच आहे. ज्या जगाच्या मालकाला ज्या यशोदा मातेने सांभाळ केला तो तो जगाचा मालक ज्यावेळेस यशोदा मातेला सोडून जातो त्यावेळेस यशोदेची काय अवस्था आहे सांगू? मी नेहमी सांगत असतो, या जगात मायसारखं तीर्थ नाही साहेब. आता आलाच ओघाने विषय म्हणून बोलेल जरा काकाजी, माफी मागून बोलतो, कोणी कोणाचा आत्मचरित्र कथेत सांगू नये, पण विषय आला म्हणून सांगतो. जो कथाकार तुमच्या पुढे बसलेला आहे त्या कथाकाराचं चरित्र असे की वयाच्या चौथ्या वर्षी बापाचं छत्र हरवलेला कथाकार आहे. संपूर्ण जीवन आईने सांभाळलेला कथाकार आहे. मला कळतं साहेब, दोन हजार चार साली माझे वडील गेले आणि दोन हजार चार साली वडील गेल्यानंतर एकही गुंठा घरी जमीन नसणारा मी, माझी आई त्यावेळेस तीस रुपये मजुरीने काम करत होती. आजही आमची आई व्यवस्थित आहे, पण तिचं कर्मच तिच्या उपयोगाला आलं आणि तिचा मुलगा सध्या जगामध्ये दोन वेळेस महाराष्ट्रातून पहिला आलेला कीर्तनकार आहे. या जगात सगळी लोक तुमच्या विरोधात जातील, जाऊ द्या, पण तुमची आई आणि तुमच्या वडिलांचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर पाहिजे. आमची आजही आई आजही आजही कष्ट करते, फार तिचं जीवनच कष्टात गेलं. कर्मधर्म संयोग आला म्हणून आई, खरं सांगू, तुम्ही अलका कुबल नावाचं पात्र पाहिलं का? तुम्ही अलका कुबल नावाचं पात्र ऐकलं का? तुम्हाला अलका कुबल माहिती आहे का? अलका कुबलचा प्रत्येक सिनेमा कसा असायचा? निव्वळ दुःखातला असायचा, रडायचा असायचा. माहेरच्या साडीपासून ते चिमणी पाखरापर्यंत. आमच्या आईला आवडलेला सगळ्यात विशेष सिनेमा आहे चिमणी पाखरू. माझ्या आईने एकोणवीस वेळेस बघितला जीवनात तो सिनेमा.
मी या व्यासपीठावरून कधीच खोटं बोलत नाही साहेब. ते चिमणी पाखरू पिक्चर म्हणजेच आमचं जीवन आहे. काय होतं, त्या स्त्रीचे पती आणि ते दोघांचा संसार सुरू असतो, संसार चांगला चालतो. तेवढ्यात तिला ते दोन तीन चिलेपिले मुलं होतात. ती नटी असते आणि तिचा पती मग व्यसनी होतो आणि तिचा पती मरून जातो ऍक्सिडेंटमध्ये. शेवटी तिचे दोन तीन मुलं असतात आणि मग तिला नेमकाच प्रपंच गाठावा लागतो, सांभाळावा लागतो. तेवढ्यात तिला ब्लड कॅन्सर होतो आणि ते ब्लड कॅन्सर झाल्यानंतर तिला तिची तिन्ही मुलं दत्तक द्यावी लागतात. तिचं जीवन एका महिन्याचं राहतं आणि शेवटी दहा दिवसावर आलेलं तिचं आयुष्य, झालेला कॅन्सर, शेवटी एकदा दत्तक दिलेल्या मुलाला ती माय भेटायला जाते. त्यावेळेस सुरेश वाडकर गोड गातात, नाही तीन तीन गोड गातात. तीन बांधल घरट दिला विसावा निवारा. आठवा आपली आई फत्तेपूरकर, तुमच्या मायबापाने आपल्या आपल्यासाठी किती कष्ट केले, आपली आई एकदा आठवा. तीन बांधल घरट दिला विसावा निवारा, घेऊनिया पंखा खाली भरविला मोतीचारा, घेऊनिया पंखा खाली भरविला मोतीचारा. त्या आईने त्या पाखराच्या पंखात बळ दिलं, दूर उडाली पाखर, दूर उडाली पाखर, पांग आईचा फिटाया. आज घायाळ पक्षिनी जाई पिलाना भेटाया, आज घायाळ पक्षिनी जाई जाई पिलाना भेटाया. माया मंदिर हालले माया मंदिर हालले, लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षिनी जाई पिलाना भेटाया. आज घायाळ पक्षिनी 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 आ या जगाच्या पाठीवरच्या सगळ्यात आपल्या मुलाला घडवणारी जगाच्या पाठीवरची अत्यंत महत्वाची आईलाच लाता मारतील असं अर्जुनाला संदेश दिलाय धर्मराजाने, नाही का? एक गोड पद आहे हो, एक गोड आहे ते. कुठं गेली माझी आई, मला करमत नाही, ये ना माझे आई, मला झोप येत नाही. नऊ महिने गर्भात वाढविले, बोट धरुनी तू चालाया शिकविले, रडू आल आई, रडू आल आई, कोण गाईल अंगाई, ये नाग आई, मला झोप येत नाही. ते आमचे बुलढाण्याचे कीर्तनकार पुरुषोत्तम दादा नेहमी म्हणतात ना, तीन आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आधार.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी
मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
हरी बोल. हो
हो हो हो
तडपत्या उन्हात न रखरखत्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात.
राहिलीस माझ्यासाठी कष्टाच्या घामात.
कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडवेले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर.
शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर.
तुझ्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेल, आई देवा पाशी मी ग तुलाच ग मागेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. दिला तिने जीवनाला आकार.
दिला तिने जीवनाला आकार.
एक एक या जगाच्या पाठीवर आई फार मोठी संघर्षवान आहे. आमचे ते काय काही काही आया अशा आहेत. नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया आई, मला हवी जीवनभर तुझ्या शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेल आई देवा पाशी मी ग, तुलाच ग मागेल आई माझी मायेचा सागर. मी दाबतोय बऱ्याच वेळचा हा विषय, पण तो उफाळूनच येतोय आणि सांगितलाच पाहिजे महाराज. मी थोडा दाबतोय हा विषय, मी नाही कधीच सांगितला आजपर्यंत, पण असू द्या, आता माझ्या जिभेपर्यंत आला, मला सांगायचंय. काय काही काही लोकांचं मी तुम्हाला बोललो होतो, अलका कुबल नावाची नटी आहे, तिचा प्रत्येक सिनेमात दुःखच दुःख आहे. आजही संदीप भाऊ समाजात अशा काही स्त्रिया आहेत की ज्यांचं नटीचं त्या फक्त सिनेमात जीवन तसं आहे, पण काही काही स्त्रियांचं खऱ्या आयुष्यात तसं जीवन आहे. अलका कुबलचं फक्त ते नाटकातलं जीवन दुःखाचं आहे, नाटक करायचंय तिला दुःखाचं. पण समाजात अशा काही स्त्रिया आहेत की त्यांचं संपूर्ण जीवनच दुःखातलं आहे. बाहेरचं कशाला सांगू, आलं माझ्या जिभेपर्यंत म्हणून सांगतो आप्पा, माझ्या जिभेपर्यंत आलंय म्हणून सांगतो, आणि ती सत्य परिस्थिती आहे. मी माझा आत्मचरित्र तुमच्या पुढे सांगत नाही, पण ज्या आईने आम्हाला परमार्थाला लावलं त्या माझ्या स्वतःच्या आईचं चरित्र सांगतो. माझ्या आईचा जन्म झाला आणि दोन वर्षात माझ्या आईची आई वारली, आणि माझ्या आईच्या वडिलांनी दुसरं लग्न लगेच सहा महिन्यात केलं. माझी आई अडीच वर्षाची होती. माझी आई फक्त अडीच वर्षाची होती आणि वडिलांनी दुसरं लग्न केलं. घरात सावत्र आई आली, आणि सावत्र आई ती सावत्रच असते असा विचार जगातल्या सगळ्याच आयांना माहिती आहे. कारण सख्खी आई जेवढं प्रेम करते या जगाच्या पाठीवर तेवढी सावत्र करत नाही. अडीच वर्षाची माझी आई होती. वडिलांचं लक्ष एवढे, तो जुना काळ.
पन्नास पंचावन्न पंचावन्न वर्ष आधीचा काळ, लोक कष्टात राहायचे. आईला सावत्र आई झोपायला पोत द्यायची, पोत. अरे आपण घराच्या बाहेर पाय पुसायला चांगलं पोत ठेवतो. माझ्या आईने एक दिवस असंच, मला आजही आठवतं, दोन हजार सोळा साली मी बावीस वर्षाचा होतो. एक दिवस आळंदीवरून आलो आणि येताना संदीप भाऊ संध्याकाळच्या वेळेला झोपलो होतो. त्यावेळेस माझ्या आईने ही घट, मला माझ्या आईच्या आईचं सुद्धा नाव आजपर्यंतही माहीत नाही, विचारलंच नाही, कारण आईचा सांभाळच मामांनी केला. तो कसा केला माहिती आहे? अडीच वर्षाची माझ्या आईचं वय होतं, पो झोपायला ते पोतच द्यायची, खायला देत नव्हती. माझ्या आईने अडीच वर्ष, पण देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा हिंडता वन. दवाखान्यात काचाच्या आत ठेवलेली मुलं जगत नाहीत आणि गरीबाच्या झोपडीतली मुलं मातीत खेळतात पण जगतात. देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा हिंडता वन. आई पाच वर्षाची होती, मामांचं एवढं लक्ष नव्हतं. पाच मामा आहेत, बलाढ्य होते घरून. एक दिवस ते सहज पाहुण्यांचं गाव आहे म्हणून मातीला आले. तुमच्याकडे त्याला अंत्यविधी म्हणत असतील. एका पाहुण्यात मातीला आले आणि पाच माम्या सोबत आल्या होत्या. आपली भाचीच इथे म्हणून पाहायला गेले. तर मी माझी आईचं वय पाच वर्ष होतं, माझ्या आईच्या डोक्यात आळ्या झाल्या होत्या. सावत्र आईची वागणूक आहे. डोक्यात आळ्या झाल्या होत्या, डोक्यात वा झाल्या होत्या. आणि तो भाचीला पाहिलं, त्या माम्या कृपाळू होत्या आणि आईला घेऊन गेल्या. त्या पाच मामांनी सांभाळ केलाय माझ्या आईचा, कारण माझ्या आईची आई पाच माम्यांना एकटी होती. आणि त्या सगळ्यांची ही लाडकी भाची जरी असली तरी मामी तो मामी होतीये ना साहेब, नाही का? आता काय मला जास्त सांगायला पाहिजे, व्यवहार माझ्याही पेक्षा तुम्हाला जास्त माहित आहे. त्या पाच माम्यांनी सांभाळ केला आणि गरिबीचा तो काळ. मामा मामा असतात, लग्न करायचंय, हाय आपली भाशी दिली, पती मिळाला. तिच्या जीवनात दुःख निव्वळ पाच वर्षाची असताना आणली. माझी आई सांगते, मामाच्या गावचं धरण बांधायला काढलं, त्या धरणात वयाच्या अकराव्या वर्षापासून दगड माझ्या आईच्या डोक्यावर होते. अकराव्या वर्षापासून पाच वर्ष धरणाचं काम चाललं. वयाची सोळाव्या वर्षाची होईपर्यंत त्या धरणाच्या कामात आजही माझ्या आईचं डोकं दुखते साहेब. मला आईवर बोलावं वाटत नाही संदीप भाऊ. मी ज्या ज्या वेळेस आईवर बोलतो त्या त्या वेळेस मला आवडतं.
माझ्या आईच्या डोक्याला कुठलाही त्रास नाही. डॉक्टर म्हणतात तिच्या डोक्यात काहीच नाही, पण तिच्या डोक्याने कष्टच एवढे केले की आज तिचं डोकं रात्रभर दुखतं साहेब. मी कधीच भावना प्रधान होत नाही. माझी सगळी कीर्तन कथा तुम्ही ऐका, मी कधीच भावना प्रधान होत नाही. मी सगळं जगातल्या कुठल्याही डॉक्टरला माझ्या आईला दाखवू शकतो. आज वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत जिने धरणावर काम केलं, वयाच्या सोळाव्या वर्षी माझ्या आईचं लग्न करून दिलं, पण पती मिळाला दारू पिणारा. काय जीवन असते. तुम्ही अलका कुबल फक्त सिनेमात पाहिली हो, तुम्ही दुःखातल्या नट्या फक्त सिनेमात पाहिल्या. काही काही व्यवहारातल्या स्त्रियांचं जीवन असं आहे साहेब. नेमकंच लग्न झालं, दररोज पती दारू पिऊन मारायचा, आणि नेमकंच दोन मुलं झाली. मला एक मोठा भाऊ आहे. नेमकंच प्रपंच कसा तरी व्यवस्थित होणार होता, तेवढ्यात ते कर्मधर्म संयोगाने तिच्या कपाळाचं कुंकू सुद्धा पुसल्या गेलं. आणि मी चौथ्या वर्गात होतो, मला आजही आठवते, माझ्या वडिलांची तेरवी करायची होती, त्यावेळेस सहा हजार रुपये व्याजाने काढून माझ्या वडिलांची तेरवी केली साहेब. आज लोक आम्हाला मागेल तेवढे पैसे देतात. मी सांगू, माझं पूर्व प्रारब्ध काही नाही फत्तेपूरकर, पण माझ्या आईच्या शुद्ध कर्मामुळेच मी घडलो. माझ्या आईच्या शुद्ध कर्मामुळेच मी घडलो. आजही आमच्या आईचं सांगणं आहे, या जगात कोणी कितीही दुःख दिलं तरी ते दुःख लोकांना नाही देवाला सांगायचं. देवाला दुःख सांगितलं की हा देव एक दिवस आपलं दुःख दूर करत असतो. आमची आई साधू हृदयाची आहे आणि आताही तिला शरीराच्या फार व्याधी होतात. तिने तीस रुपये मजुरीपासून काम केलं होतं. त्या काळात काम केलं की ज्या काळात पंगत असली की लोक दोन दिवस जेवत नव्हते, माहिती आहे जुन्या लोकांना.
आज कर्मधर्म संयोगाने व्यवस्थित आहे. आणि मी सांगताना मला आनंद वाटेल की मी संदीप भाऊ महाराष्ट्रातला पहिला गाजलेला कीर्तनकार आहे जे कीर्तनाची पैसे फार ठरवत नाही. कारण माझ्या आईचं संदीप भाऊंनी मला फोन केला, त्यावेळेसही मी विचार केला, आजपर्यंत मी माझं घरात अशा राहतो काका, अशा घरात आहे मी की माझं घर जर संदीप भाऊ या पाहायला एकदा, माझं घर जर पाहायला आले आणि दोन पाहुणे जर शिल्लक आले तर माझ्या घरात आजही बसायला जागा नाही. पण पांडुरंगाची आत्ता कृपा झाली आणि माझ्या तालुक्याला मी घर बांधायला काढलं. निव्वळ माझी आई एकदा हयात आहे तोपर्यंत मला माझ्या आईला त्या घरात न्यायचं. अपेक्षा फार नाही, संपूर्ण जीवन आईसाठी आहे. पण अर्जुनाना अर्जुनाला दिसलं दृश्य, या जगात या जगात या जगात असेही काही मुलं असतील जे आपल्या आई वडिलांना, आईला लाथा मारतील, आपल्या आईचं महत्व त्यांना कळणार नाही, असेही मुलं राहतील. अर्जुनाला तो संकेत धर्मराजाने सांगितला. मी आजपर्यंत नाही बोललो संदीप भाऊ, पण असू द्या, तुमच्या कथेच्या विनियोगाने माझ्या आईच्या उपकाराची जाणीव तर मला करता आली. नाव द्या राहू द्या, मायबापाच्या फार सेवा नाही करा लागत, मायबापाची फार सेवा नाही करावी लागत. हो काय लागतं या म्हाताऱ्या लोकांना सांगू तुम्हाला? आपल्या मुलाने लाखो रुपयाची ट्रीट, करोडो रुपयाची ट्रीटमेंट करावी, लाखो रुपयाचं औषध आणा, औषधी आणाव्या, ही या म्हाताऱ्या लोकांची अपेक्षा नाही, मायबापाची अपेक्षा आहे. माझं पोरग कुठेही जाऊ द्या, पण संध्याकाळच्या वेळेला जर घरी आलं तर त्याने माझ्या पायाजवळ बसावं आणि बाजेवर खितपत पडलेल्या बापाच्या पाय पायाला हात लावून एवढंच म्हणावं, बाबा बरे आहात का, आई तुला बरं वाटतं का? हे जे दोन शब्द आहेत ना साहेब, हे लाखो रुपयाची औषधी आणि करोडो रुपयाची ट्रीटमेंट जे काम करू शकत नाही ते हे दोन शब्द करतात. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
लाखो रुपये आणि करोडो रुपयाची औषधी ट्रीटमेंट करू शकत नाही ते दोन शब्द करतात. अर्जुनाला सांगितलं, अर्जुना अरे गाईला नुकतंच जन्माला आलेलं वासरू लात मारतं, आम्हाला आम्ही जातो लोकांच्या घरी, करोडो रुपयाच्या प्रॉपर्टी आहेत लोकांकडे, पण लोकांना संस्कारात जिंकता नाही आलं, संस्कार नाही जिंकता आले. आणि अर्जुना, गाईला लाथा मारणारं जे वासरू आहे, पुढे कलियुगात असे कराल लोक निघणार आहेत जे स्वतःच्या जन्मदात्र्या आई वडिलांना सुद्धा नाही का लाथा मारणार आहेत.
भाग्यवान आहेत ती लोक की ज्यांची हयात आई वडील आहेत आणि त्यांना आई वडिलांची सेवा करायला मिळते. मी सांगितलं ना, एक धरा, भाग्यवान आहेत ती लोक जिनके सर पर ममता की दुआएं हैं, किस्मत वाले वो हैं जिनकी माएं हैं. जिस्म तो होता है पर जान नहीं होती, उनसे पूछो जिनकी मां नहीं होती. लोरी सुनाती है, चुप के सुलाती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है.